महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
हिंदूहृदयसम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हरिद्रा अर्थात हळद संशोधन व प्रशिक्षण केंद्र वसमत येथे एक मे महाराष्ट्र दिनी कॅबिनेट मंत्री नामदार हेमंत पाटील यांच्या हस्ते प्रथमच ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी हळद संशोधन केंद्राचे संचालक लक्ष्मीनारायण मुरक्या, सदाशिवराव पुंड, रितेश जुजाराव, मन्मथ सिद्धेवार, तंत्राधिकारी रमेश देशमुख, दिलीपराव देशमुख, तंत्राधिकारी शिवाजी शितोळे, कृषी अधिकारी शिवाजी रायवाड, लेखाधिकारी बळवंत सोलेवाड, कृषी पर्यवेक्षक रमाकांत भुरे, तंत्र सहाय्यक पंकज कदम, दीपाली गायकवाड, विठ्ठल कावरखे, चक्रधर खराटे, संभाजी बेले, महादू भुतकर, अशोक सूर्यवंशी, नागनाथ पारखे, नागनाथ भुतकर, गोपाल पारखे, सोमनाथ पांडववीर, सीताराम मोधळे, मारुती देवमुंडे, पुरभाकर कोरडे, देवा महाजन, खंडू नरवाडे, मनोज चव्हाण, सागर दराडे, संतोष विरकर, भूषण सरोदे, रुपेश गायकवाड, रवी चिनके यांच्यासह परिसरातील हळद उत्पादक शेतकऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. मराठवाड्यातील हा पहिलाच उपक्रम असून रोपापासून होणार हळदीच्या विविध वाणांची लागवड. हिंदूहृदयसम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हरिद्रा हळद संशोधन प्रक्षेत्र केंद्रावर हळदीच्या विविध वाणांची रोपे ट्रे पद्धतीने रोपवाटिकेत तयार करण्याचा शुभारंभ नामदार हेमंत पाटील व संचालक मंडळाच्या उपस्थितीत करण्यात आलाय. मराठवाड्यातील अशा पहिल्याच प्रकारचा उपक्रम आहे. मागील वर्षी हळदीच्या विविध वाणांची दर्जेदार शुद्ध निरोगी हळद रोपे शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देण्यात आली होती. त्यापासून शेतकऱ्यांनी चांगल्या प्रकारचं उत्पन्न घेतल्याचीही माहिती यावेळी उपस्थित शेतकऱ्यांनी दिली आहे.
मागील दहा वर्षापासून हळद या पिकामध्ये काम करत असताना या भागाचा संसद सदस्य झाल्यानंतर केंद्राच्या स्पाइस बोर्डावर जाण्याचा मला योग आला आणि स्पाइस बोर्डावर बघितल्यानंतर सर्व मसाल्यांसाठी बोर्ड होते पण हळदीसाठी नव्हतं. तेव्हा ही संकल्पना सुचली आणि माननीय हिंदूहृदयसम्राट बा.ठा.ह.संशोधन यांच्या नावाने आमच्या या वसुमती नगरीमध्ये हे हळद संशोधन केंद्र सुरू झालेलं आहे. आज पासष्ट एकर जागेवर हे मोठं काम चालू झालेलं आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या पुढाकाराने, माननीय अजितदादा आहेत, माननीय देवेंद्रजी आहेत, या सर्वांच्या सहकार्याने हे केंद्र सुरू झालेलं आहे. आज जवळपास शंभर कोटी रुपयाची कामं इथे हळद संशोधन केंद्राची सुरू झालेली आहेत आणि एकनाथ शिंदे साहेबांनी कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये साडेआठशे कोटी रुपयाच्या कामाला मंजुरी दिलेली आहे. या निमित्तानं शेतकऱ्यांना निरोगी आणि चांगली रोपे, त्याचबरोबर हळद काढणी पश्चात जी काही प्रक्रिया आहे हळद उकळवणे, वाळवणे, यासाठी सुलभ तंत्रज्ञान आणि मराठवाडा विदर्भातलं पहिलं I radiation centre उभं राहत आहे. हळद संशोधन केंद्राच्या माध्यमातून वसमत हळदीला जागतिक मानांकन मिळालेलं आहे, जी आय मानांकन मिळालेलं आहे आणि स्वतःच्या ब्रँडने आज ही वसमत हळदी ही जगभरामध्ये विकल्या जाते. या निमित्तानं या भागातल्या अर्थकारणाला मोठ्या प्रमाणामध्ये चालना मिळणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये तरुणांमध्ये एक रोजगार निर्माण होणार आहे. त्याचबरोबर उद्योजकांना मोठ्या संधी प्राप्त होणार आहेत. यापूर्वी हळदीचे भाव ठरत असताना सांगली, रोड किंवा निजामाबाद हे केंद्र होते, परंतु आता त्याचबरोबर वसमतलाही हा मान मिळालेला आहे आणि जगामध्ये सगळ्यात हळ जास्त हळद पिकवणारा जिल्हा म्हणून सन्मान आमच्या या हिंगोली जिल्ह्याला प्राप्त झाला आहे. आज एक मे महाराष्ट्र दिन आणि या निमित्तानं पहिला झेंडा वंदन ध्वजारोहण करण्याचा सन्मान मला प्राप्त झाला आहे. मनापासून आमच्या या हिंगोली जिल्हा आणि आजूबाजूच्या परिसरातील सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.